नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता आम्ही आहोत साताऱ्यात आणि माझ्या मागे तुम्हाला एक सजलेला वाडा दिसत असेल, तर आम्ही आलो एका मालिकेच्या सेटवर. माझ्यासोबत कोण आहेत त्यांना बघूनच तुम्हाला कळेल की मी कुठल्या मालिकेच्या सेटवर आहे. चौघींचंही स्वागत आहे. सूर्यादादाच्या बहिणी आहेत. lakhat ek aamcha dada या मालिकेच्या सेटवर आत्ता आम्ही आहोत. खूप छान वाटतंय, वाडा खूप सुंदर सजला आहे. एवढी सजावट नेहमी असते की आज काही खास निमित्त आहे?
तुम्ही आलायत, पाहुणे
आज खास पाहुणे आलेत तर तुमच्यासाठी
आज पाहुणे
आले.
खास
आलेत, त्यामुळे पाहुण्यांसाठी आम्हाला असं छान आम्ही सजावट करून ठेवलेली आहे.
सजवट
हो, दादांनी आम्हाला सक्त ताकीद दिलेली की पाहुणे येणार आहेत, तर मग आता सगळं नीट झालं पाहिजे.
हा, पाहुण्यांचा पाहुणचार.
तर आम्ही चौघींनी छान राबून हा <laughs> वाडा सजवलाय.
सजवलाय.
दिवस रात्र मेहनत घेतली आहे.
मेहनत घेतली आणि सागरा संगीत, काय बोलतात, जेवण वगैरे सगळं आहे आज, त्यामुळे तुमच्यासाठी आहे.
हो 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 जेवण वगैरे, हो, सगळं सगळं. येस.
बरं, खरं तर सूर्या दादा आत्ता मस्त ओळख झाली. तुम्ही एक छान मस्त आम्हाला खायलाही दिलं. ते काय नेमका पाहुणचार आहे आणि इकडची काय खासियत आहे साताऱ्याची, तुमच्या इकडच्या या वाड्याची ही काय खासियत आहे ही मला ऐकायला आवडेल.
पाहुणचार म्हणजे आपण जे महाराष्ट्रीयन सातारा म्हणजे सातारा, कोल्हापूर हे जे काही आहे ते खूपच रांगडे असे आपण
आम्ही आहोत.
हां, शहर आपण म्हणू शकतो. तर ते आपल्या महाराष्ट्रीयन जी पद्धत आहे की आपण घरी पाहुणे आले की पहिल्यांदा गूळ आणि शेंगदाणे आपण त्यांच्या हातावर ठेवतो, तेच आम्ही आता तुमच्याबरोबर केलं. आणि बाकीचं जेवणसुद्धा जे आहे ते टिपिकल आपलं जे महाराष्ट्रातलं सातारी, अस्सल सातारी जेवण आम्ही तुम्हाला वाढणार आहोत. तर असं सगळा बेत आहे.
बरं, तर पहिल्यांदा कारण चौघी एकत्र आणि सूर्यादादाच्या बहिणी म्हणून तुमची खास ओळख होते. मला ऐकायला आवडेल की मालिकेचं जेव्हा प्रोमो किंवा विचारणा झाली तुम्हाला तेव्हा नेमकं काय होतं की आता काय रोल करायचा, कारण भूमिका खूप महत्त्वाची असते आपल्यासाठी. ती भूमिका काय करायची, कोणासोबत करायची, तुम्हाला पहिला कॉल आला तेव्हा फटकन सांगा मला पहिली रिॲक्शन काय होती?
खूप एक्साइटमेंट आणि आनंद, because Zee Marathi आणि श्वेता शिंदे म्हणजे वज्र प्रोडक्शन्स आणि नितेश दादाचं पण नाव घेतलेलं, त्यामुळे सगळंच एकदम नवीन आणि हो करायचे करायचे हेच होतं.
मी आधी पण बोलले जसं की म्हणजे एकतर आउट ऑफ मुंबई किंवा साताऱ्यात शूट होतं म्हणून मी थोडी अशी होते की अरे करूयात की नाही, कारण मी कधीच या भागात आले नव्हते. तर थोडं स्केप्टिकल होते की करूया की नाही, आणि माहिती नव्हतं शोचं नाव काय आहे. ऑफकोर्स आनंद होताच की झी मराठीवर शो येणार आहे किंवा वज्र प्रोडक्शन्स बरोबर काम करणार आहे, पण थोडा कुठे ना कुठे बॅक ऑफ the mind एक थॉट असा होता की जाऊयात की नको, करूयात की नको. पण जेव्हा मला कळलं की शोचं नाव lakhat ek aamcha dada आहे आणि माझं माझ्या लहान भावावर प्रचंड प्रेम आहे, आणि जेव्हा मी ते ऐकलं की शोचं नाव हे असणार आहे lakhat ek aamcha dada, तेव्हा मला असं झालं की मला बाकीचं काही ऐकायचं नाही, मी आत्ता शोला हो म्हणते. तर तो एकच रिझन होतं माझ्यासाठी की मला हा शो करायचा आहे.
मी तर त्यांना असं विचारलं होतं की खरंच तुम्ही <laughs> म्हणजे खरंच का, असं मी त्यांना दोनदा खरंच विचारलं, फोन केलं की कन्फर्म आहे, कन्फर्म आहे. कारण अगदीच त्यांनी सांगितलं, म्हणजे अजून चॅनल त्यांनी सांगितलं होतं, पण म्हटलं बापरे झीवरती, कारण इतके लहानपणापासून झी मराठी म्हणजे असं एक स्टँडर्ड सेट झालेलं आहे, तर मग त्यामध्ये आपल्याला मिळणार म्हणजे मी प्रचंड एक्सायटेड तर होते आणि नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. म्हणजे त्यांनी म्हणजे ॲक्च्युली मी थँकफुल आहे की त्यांनी मला असं म्हणजे त्यांना वाटलं की मला ते जमू शकेल. सो तेव्हा पण फारच एक्सायटेड होते, आत्ताही आहे आणि मी खूप आनंदी आहे, मी खूप खुश आहे की हे काम मी करते.
आणि आता शेंडेफळ, खरं तर तिचे माझ्या मते सेटवरही तेवढेच लाड होत असतील असं मला वाटतं.
हो, अजिबातच बिलीव्ह होत नव्हतं. एक प्राऊड मोमेंट होता की आत्ता खूप वर्षातून आता स्वप्न पूर्ण होत आहे आणि मम्मी पप्पांना तेवढंच प्राऊड फील करून देता येईल.
थोडं इमोशनल व्हायला होतं, अर्थात पहिली मालिका आहे त्याच्यामुळे. बरं, तुमच्या चौघींचा बॉन्ड कसा झाला? जेव्हा सेटवर आलात तेव्हा लगेच मिक्सअप झालात की थोडा वेळ लागला? पहिले ह्याच्या आधी कधी कोणाशी भेटीगाठी झालेली?
नाही, नाही, नाही. पण एक आहे सरप्राईज, म्हणजे आम्हालाच रादर सरप्राईज होतं. आम्ही दोघी, ही माझी कॉलेजची सिनियर आहे, म्हणजे आम्ही ललित कला केंद्रामध्ये होतो दोघी.
लुक टेस्ट वगैरे करून गेलो, घालून गेलो, पण आमच्या आमच्यात पर्सनल अशा गप्पा झाल्याच नाही.
हा.
पण इकडून तिकडून असा रेफरन्स मिळाला का अरे तुम्ही तुमच्या स्टोरीज मध्ये किंवा असं काही
कॉमन फ्रेंड्स असतातच, तर त्या
सांगा की कधी होतील माझ्या बहिणीची लग्न?
जोपर्यंत तुझं लग्न होत नाही ना तोपर्यंत तुझ्या बहिणीची लग्न होऊच शकत नाही.
तिने जेव्हा मला सांगितलं की अरे
उडीत ना बायला, तुला का इथं माझ्या बहिणीच्या लग्नाचं बघायला बोललोय, तू माझ्याच गुडघ्याला बाशिंग बांधायला करायचंय.
विषय झाला.
दादा, कोणी बघितलीस का की आम्हीच आमची शोधू?
घर सोडून आम्ही आहोत ना आता एकत्र एकमेकींना, त्यामुळे आणि आम्ही नवीन होतो सगळे आणि बाकी जी टीम आहे ते एकमेकांना ओळखतात, कारण त्यांनी बरेच इतके वर्ष काम केलंय, वेगवेगळे प्रोजेक्ट केले.
तुझ्यासाठी मन
मग आम्ही सगळे बाहेर येऊन आम्हाला असं लिटरली आम्ही म्हणतो ना की सरांनी वगैरे या रूम आता राहा असं, तर आम्हाला आता करो की मरो, मग आम्हीच आहोत आणि आम्हालाच एकमेकांसोबत राहायचं आणि ते करावं नाही लागलं किंवा आम्ही फोर्स नाही केला, आपोआप झालं.
आईच्या मायेनं वाढवणारा आपला सूर्या दादा.
अरे आज मी असं झोपून राहिलो तर पैसा कसा येणार? चौघींची लग्न कशी होणार?
बहिणींच्या लग्नाची त्याला चिंता, पण विधीचं आहे वेगळंच विधान.
जोपर्यंत तुझं लग्न होत नाही ना तोपर्यंत तुझ्या बहिणीची लग्न होऊच शकत नाही.
ते होतच नाही, कोणाला जमत नाही.
आपला दादा तर आत्ताच एवढा तुळजा.
अर्थात मुली मुली सेटवर म्हटलं की काही जणांचं असं असतं की मुली मुलींचं नाही पटत, एवढ्या मुली एकत्र आल्यावर काहीतरी टँट्रम्स असतील, काही पण असतील.
पण मुलींचं पटलं की मग समोरच्याची काही खेर नाही, हे आहे.
कारण अख्खा युनिट म्हणजे असं असतं की बापरे ह्या चौघी जणी, कारण एकावर 3 फ्री अशी एक ऑफरच आहे आमच्याकडे.
की कुठेही काही एक हिला बोललं तर आम्ही तिघी फ्री येणार तुमच्या तुम्हाला बोलायला की सर वगैरे पण बोलतात आला आला टेररिस्ट कॅम्प आला, टेररिस्ट कॅम्प आला वगैरे.
कॉल टाइम कोणाचा काही असू दे, पण जो पहिला कॉल टाइम असेल त्याच कॉल टाइमला आम्ही सगळे येणार, किंवा पॅकअप कोणाचाही किती वाजता, चौघी आम्ही घरी एकत्रच जाणार.
सगळ्यांचं वेगळं वेगळं जरी शूट लागलं तरी अजिबातच करमत नाही आणि बोर होतं.
तरी,
म्हणजे की हॅलो, 4 वेळा फोन, हॅलो हा फ्री आहेस का?
कारण आणि सगळ्यात दुःखी मी आहे ह्यांच्यामध्ये ह्या बाबतीत, कारण बिचारी राजू घरी असते, बिचारी राजू घरातून बाहेर पडत नाही. त्यामुळे ह्यांचं जर ह्यांचे आउटडोअरचे सीन्स लागले किंवा माझा उशिराचा कॉल टाईम असतो किंवा कधी कधी सुट्टी असते, त्यामुळे मला असं मी फोन करून कुठे आहात तुम्ही, जेवलात का, काय करताय आता, मला करमतच नाही घरी. त्यामुळे मला असं की आता मी येते सेटवरती, त्यामुळे मग सुट्टी जरी असली तरी मी सेटवर येऊन ठाण मांडत असते आणि टाइमपास चालू असतो आमचा.
आम्ही सेटवर असतो.
बरं, चार बहिणींचा एक भाऊ आहे, त्याच्यामुळे वहिनी शोधणं तर खूप मोठा टास्क असेल असं मला वाटतं, कारण प्रत्येकीच्या काही ना काहीतरी अपेक्षा असतील की प्रत्येकीला कुठल्या पद्धतीची वहिनी पाहिजे किंवा काय तिच्यात क्वालिटीज असल्या पाहिजेत, काय असल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय आणि काय दादाकडे डिमांड केली आहे की अशीच वहिनी आम्हाला हवी?
फार काही डिमांड्स नाही आहेत आमच्या, अत्यंत साधी हवी आहे आणि दादाला सांभाळून घेणारी. आणि आम्ही जेवढं दादावर प्रेम करतो ना, आम्हाला माहिती आहे कारण आम्ही लग्न करून जाणार आहोत, पण मग आम्ही गेल्यावर दादाला आधार देणारी, त्याच्यावर तेवढंच प्रेम करणारी वहिनी आम्हाला हवी.
की हे आहे खरं ग, काही कळना
मी लहानपणीपासून ऐकेल दादानी आमची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे, तर त्यांनी जे सॅक्रिफायसेस केलेत किंवा त्याचं प्रेम सगळं त्याला परत मिळावं आणि तेवढंच प्रेम आणि तेवढीच प्रेमळ त्याला एक साथी मिळावी असं आमचं म्हणणं आहे. आणि तुमचीच मिळायला हवी हे आमचं म्हणणं आहे. आम्हाला वहिनी हवी आमची.
पण ती तुमचीच मैत्रीण असणार आहे का असं मला वाटतं?
मैत्रीण असू शकते, माहित नाही, तुम्ही आता <laughs> episode बघितल्यावर कळेल. हां, पण अपेक्षा म्हणजे खरं हे आहे
आंबा? आधी गॉगल काढ.
साधी एवढी अपेक्षा तर आहे.
जेवढं समजून घेतो तेवढी समजूतदार पण हवी, कारण नाही, पण एक माझी शेवटची अपेक्षा अशी वाटते की आमचा दादा बिचारा बोलत नाही, कारण अजिबात हां, म्हणजे एक असं कोणतरी पाहिजे की आम्हाला दादा आहे पण दादाला कोणी नाहीये, म्हणून दादाला एक कोणीतरी पाहिजे, दादाची बहीण येईल तशी तरी पाहिजे, तर ती येणार आहे.
हॅलो.
वा, नक्की बघा.
ती लवकरच येणार आहे असं वाटतंय मला. ह्यांचीच मैत्रीण असणार आहे हेही आपल्याला थोडीशी हिंट लागलेली आहे. सो ती लवकरच येईल. साधारणतः लग्न सोहळा वगैरे कधी असेल? आज तर आम्ही साताऱ्यात आलोय, पण पुन्हा साताऱ्यात कधी येऊ असं तुम्हाला वाटतं? आम्ही कधी येऊ?
लवकरच आहे.
मालिका सुरू होईल आणि मग तुम्हाला कळेल आणि मग तुम्ही या.
हा, पण तुम्ही लवकरच याल.
आणि इन्व्हिटेशन कार्ड सगळ्यांना मिळणार, त्यामुळे सगळ्यांना कळेल कधी आहे लग्न.
लवकरच आम्ही वाट बघतोय या सोहळ्याची, कारण तोही मेन सोहळा आहे. चार बहिणींचा एक दादा म्हटल्यावर भरपूर अपेक्षाही आहेत आणि हा पुन्हा जो वाडा आहे तो आम्हाला सजलेला पुन्हा एकदा त्या निमित्ताने पाहायला मिळाला आहे. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा चौघींना. Thank you.
Thank you.